आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पोलिसांना घाबरून कृष्णा नदीत उडी मारल्याने सहा जणांचा मृत्यू, जुगार खेळताना पोलिसांची धाड. विजापूर जिल्ह्यातील कोल्हार इथं जुने बाळोती नजीक कृष्णा घाटावर जुगार खेळणाऱ्या गटावर पोलिसांनी मंगळवारी सायंकाळी छापा टाकला. यावेळी पोलिसांपासून बचाव करण्यासाठी नदीमार्गे पळ काढणारे गोलाकार बोटीत बसून आठ जण जात होते. यामध्ये पोहायला येत नसल्याने त्यातील सहा आरोपींचा बुडून मृत्यू झाला, तर दोन वाचल्याची माहिती समोर आली आहे. मरण पावलेल्यांपैकी तिघांचे मृतदेह सापडले तर तीन बेपत्ता आहेत. कोल्हार शहरातील रहिवासी महबूब वालीकर वयवर्ष तीस, तयब चौधरी वयवर्ष बेचाळीस, रफिक जालगार उर्फ बांदे वयवर्ष पंचावन्न, पुंडलिक मल्लाप्पा यंकच्ची वयवर्ष छत्तीस, दशरथ गौडर सुळीभावी वयवर्ष सहासष्ट असं मयत झालेल्या दुर्दैवी व्यक्तींची नावं आहेत. तर आणखी एका मयत व्यक्तीची ओळख पटलेली नाही. अग्निशामक दल व स्थानिक मच्छीमारांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्याचं कार्य हाती घेण्यात आलंय. अशी घडली घटना. सहा जणांचा गट नदीकाठावर जुगार खेळत असल्याची माहिती मिळाल्यानंतर कोल्हार पोलिसांनी छापा टाकला. यावेळी पोलिसांना पाहून घाबरलेल्या सहा जणांनी पोलिसांना चुकवण्यासाठी नदीकाठावर असलेल्या पारंपरिक गोलाकार बोटीत बसून पळ काढला. नदीत काही अंतरावर गेल्यानंतर पाण्याच्या भोवऱ्यात अडकून बोट पाण्यात उलटली. पोहता येत नसल्यानं सर्वजण पाण्यात बुडून मरण पावल्याने दुर्दैवी घटना घडली. या घटनेनंतर घटनास्थळी शेकडो लोकांनी गर्दी केली. या घटनेनंतर कुटुंबांनी हंबरडा फोडला. रात्र झाल्याने मृतदेहाचा शोध घेण्यासाठी अडचणी आल्या. यावेळी जमलेल्या जमावाकडून अनुचित प्रकार घडवण्यासाठी कोल्हार पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. अतिरिक्त जी ओ प्रमुख शंकर मारिहाळ बुधवारी एनडीआरएफ पथकाने बुडालेल्या व्यक्तींचा शोध घेतला. यामध्ये तिघांचे मृतदेह आढळून आले तर इतर दोघेजण बेपत्ता आहेत. त्यांचा शोध सुरू असून उद्या गुरुवारीही शोध मोहीम सुरूच राहणार आहे. जुगार अड्ड्यावर सतरा जण खेळत होते. नदी काठावर एकूण सतरा जण जुगार खेळत होते. ही घटना समजल्यानंतर विजयपूर पोलीस ठाण्याचे जिल्हा पोलीस प्रमुख ऋषिकेश सोनवणे, अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख रामनगौडा हट्टी, शंकर मारिहाळ यांच्या नेतृत्वाखाली D S P Balappa Nandgavi, C P I Ashok Chavan यांनी सहकारी पोलिसांच्या मदतीने जुगार खेळणाऱ्यांचा पाठलाग केला. यावेळी सर्वजण भीतीपोटी पळत सुटले. यावेळी पोलिसांच्या भीतीने पाच जण होडीतून जात असताना ते बुडाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.